Snehnils Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात CET जी आहे ते फॉर्म भरायची जी परीक्षा आहे, म्हणजे फॉर्म भरण्याची जी परीक्षा आहे, सामायिक परीक्षा सेंटर जे आहे या माध्यमातून B.Ed जे विद्यार्थी करणार आहेत त्या B.Ed विद्यार्थी करण्याकरिता जे काही विद्यार्थी काम आपण फॉर्म भरणार आहोत त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता ही आनंदाची बातमी असणार आहे. आणि आनंदाची बातमी अशी विद्यार्थी मित्रांनो की आपण महाराष्ट्रातल्या कोणत्याही कॉलेजमध्ये B.Ed करणार असेल तर त्या ठिकाणी लागणारी जी फीज आहे ती कोणतीही फीज लागणार नाही. नंतर राहण्याची आणि खाण्याची व्यवस्था आपण कोणत्या माध्यमातून करणार आहोत आणि कोणत्या योजनेच्या माध्यमातून करणार आहोत ही माहिती सुद्धा आपण या ठिकाणी देणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जर त्या माध्यमातून जर तुमची जर राहण्याची खाण्याची व्यवस्था झाली नाही तर रूम करून जर तुम्ही राहत असेल तर रूमचं भाडं सुद्धा आपण कोणत्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे या सर्व योजनेची माहिती आपण या ठिकाणी तुम्हाला देणार आहोत. आणि ही जी माहिती आहे ही माहिती तुम्हाला कोणत्याही युट्यूबला चॅनल मिळणार नाही, कोणत्याही कॉलेजच्या प्रिन्सिपलकडनं मिळणार नाही, कोणत्या इतर जे काही व्यक्ती असतील त्यांच्याकडून ही माहिती मिळणार नाही, परंतु आपल्या चॅनलला या सर्व गोष्टी मिळणार आहे. तत्पूर्वी माझ्या चॅनलला जर आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून स्वतःचा फायदा आणि इतर मित्रांचा सुद्धा फायदा या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा लक्षात घ्या की ज्या विद्यार्थ्यांना सत्र 2025 आणि 26 मध्ये B.Ed करायचं आहे, मग ते कॉमर्सचे विद्यार्थी असेल, मग ते BA चे विद्यार्थी असेल की मग ते सायन्सचे विद्यार्थी असेल, विद्यार्थी मित्रांनो त्या CET चा फॉर्म भरणं सुरू झालेला आहे. मग लास्ट डेट कधी आहे तर 28 जानेवारी विद्यार्थी मित्रांनो लास्ट डेट आहे. मग या डेटमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरल्यानंतर आपली CET exam होते. CET exam नंतर तुमचा जो काही स्कोर येणार आहे त्या स्कोरच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी त्या कॉलेजला नंबर लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रभरामध्ये जे काही B.Ed colleges आहे या B.Ed कॉलेजला तुम्ही जेव्हा प्रवेश घेता तेव्हा तुमच्या स्कोरनुसार ते प्रवेश मिळत असते आणि जे गव्हर्नमेंट कॉलेज आहे त्या ठिकाणी तुमची फीज कमी असते, परंतु प्रायव्हेट जे कॉलेजेस आहेत त्या कॉलेजमध्ये मात्र तुम्हाला 45,000 रुपये 40,000 रुपये असे मागतात. मग 40,000 45,000 रुपये ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांकडे नसते, मुलीकडे नसते, मुलांकडे नसते. मग अशा वेळी काय करतात ते ग्रामीण भागातील मुलं त्या ठिकाणी ते B.Ed करत नाहीत आणि आपल्या कुठेतरी BA करतात, MA करतात आणि कुठेतरी काम करत बसतात. विद्यार्थी मित्रांनो, यासाठी आपल्याला सांगू इच्छितो की या ठिकाणी जर तुमच्याकडून 40,000 रुपये 45,000 रुपये जर डिमांड होत असेल तर आवर्जून संपर्क साधा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला नंबर दिलेला आहे, सोबत ग्रुप आहे, ग्रुपला सुद्धा तुम्ही जॉईन व्हा, ज्या माध्यमातून तुम्हाला येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या आपण सॉल्व्ह करण्यासाठीच आपला हा ग्रुप आहे आणि हा चॅनल सुद्धा आहे. विद्यार्थी मित्रांनो, तर मग ते पैसे द्यायचे नाहीत, फीस द्यायची नाहीत, मग कोण देणार नाही तर कॅप राऊंड थ्रू जे काही विद्यार्थी ऍडमिशन झालेले आहे, मग कोणते विद्यार्थी, SC विद्यार्थी असेल किंवा ST विद्यार्थी असेल, OBCतल्या जे किंवा संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या मुली असतील त्या मुली कोणीही फीस देऊ नये, कारण याचा सुद्धा मोफत शिक्षणाचा GR निघाला आहे आणि SC आणि ST विद्यार्थ्यांना सुद्धा स्कॉलरशिप मिळते. तर यांना 100% जे शिक्षण आहे हे माफ असते, शिक्षण शुल्क माफ असते, फीस सुद्धा माफ असते आणि असा एक GR सुद्धा आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे कॉलेज तुमच्याकडनं जर फीस आकारत असेल तर त्या कॉलेजवर कारवाई सुद्धा केली जाणार आहे. आणि आपण स्वतः 0 रुपयात ऍडमिशन नागपूर सारख्या ठिकाणी, औरंगाबाद सारख्या ठिकाणी, चंद्रपूर सारख्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो करून दिलेली आहे. या अनुभवातूनच आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये तुम्ही या प्रोफेशनल कोर्सकडे वळावं. तुम्हाला कोणतं कॉलेज अडचणी आणत असेल तर त्या अडचणी सोडवण्याचं काम आम्ही या माध्यमातून करत असतो. म्हणून हे मोफत शिक्षणाचं संधी तुमच्यासाठी उपलब्ध आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणून हे लक्षात घ्या. यापुढे जर तुम्हाला कोणी जर 40,000 45,000 रुपये फीज मागत असेल तर बिनधास्त तुम्ही फोन करा, ग्रुपला शेअर करा. हे झालं तुमचं फीजच्या माध्यमातून की मोफत कशी होईल. नंतर आलं विद्यार्थी मित्रांनो की राहण्याची व्यवस्था कशी होईल, खाण्याची व्यवस्था कशी होईल. तर याकरिता विद्यार्थी मित्रांनो आपल्याला माहिती आहे तुमचं जे B.Ed असणार आहे ते डिग्रीवर असणार आहे. मग डिग्रीचे जे काही पर्सेंटेज असेल त्या बेसवर संपूर्ण तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी आणि विभागाच्या ठिकाणी आदिवासी वसतिगृह आहे, ओबीसी वसतिगृह आहे आणि आपलं SC चे वसतिगृह आहे, म्हणजे समाज कल्याणचे सुद्धा वसतिगृह आहे विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला राहण्याची व्यवस्था होते आणि मोफत खाण्याची सुद्धा <coughs> व्यवस्था होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. मग या माध्यमातून तुम्हाला फॉर्म कधी भरायचा, कसा भरायचा, नंबर कधी लागतो, लिस्ट कधी लागणार आहे, या सर्व गोष्टीची माहिती आपल्याला या माध्यमातून मिळणार आहे. म्हणून राहण्याची व्यवस्था आणि खाण्याची व्यवस्था सुद्धा वसतिगृहातून होणार आहे. मग तो SC विद्यार्थी असो, ST असो की OBC, VJ, NT, SBC असो. नंतर आला विषय विद्यार्थी मित्रांनो की ज्या विद्यार्थ्यांचा वसतिगृहामध्ये नंबर लागलेला नाही मग ते विद्यार्थी काय करणार आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो आपण त्या ठिकाणी रूम करून राहायचं आहे. मग रूमचं भाडं कोण देणार आहे? तर रूमचं भाडं सुद्धा शासन देते. मग त्याच्यासाठी सुद्धा योजना आहे. मग त्या कोणत्या योजना आहेत? तर SC विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना आहे. OBC विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना आहे आणि ST विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी मित्रांनो पंडित दीनदयाल नावाची योजना आहे. जे की तुम्ही रूम करून राहत असेल तर 10 महिन्याचं तुम्हाला 6,000 रुपये मंथली प्रमाणे 10 महिन्याचे तुम्हाला 60,000 रुपये शासन तुमच्या अकाउंटला टाकत असते आणि या माध्यमातून तुमचं रूमचं भाडं सुद्धा निघत आहे. म्हणजे या ज्या गोष्टी आहेत या सर्व मोफत संधीच्या आहेत, परंतु आपल्यापर्यंत या गोष्टी कधीच पोहोचत नाही आणि त्यामुळे आपले विद्यार्थी हे ग्रामीण भागातले मागे असतात. याकरिताच विद्यार्थी मित्रांनो डोळे उघडण्याकरता तुम्ही जागरूक व्हावं. आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचं कोणतंही नुकसान होऊ नये. कॉलेजवाले तुमच्याकडून लूटी करत असेल, फीज मागत असेल तर त्या संबंधात त्यांना आपण कागदपत्राची लढाईच्या माध्यमातून 0 रुपयात ऍडमिशन करण्याचं काम आपण करत असतो. यासाठीच ही माहिती आपल्याला देतो आहे विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला ही माहिती कशी वाटली हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जे काही विद्यार्थी असतील आपल्या विद्यार्थ्यांनाही हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही आपल्याला व्हिडिओला म्हणजे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला लावा आणि आपण सुद्धा पुढील जे अपडेट असणार आहे, पुढील 1 महिन्यानंतर 2 महिन्यानंतर जे काही कॅपराऊंड सुरू होणार आहे या संदर्भात सुद्धा आपण माहिती देणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. यासाठीच हा व्हिडिओ बनवला होता आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.